मकर संक्रांती आली की प्रत्येक स्त्रीच्या मनात एकच प्रश्न असतो, यंदा कोणती साडी नेसू? सणाची झळाळी, हळदी कुंकवाचा मान आणि फोटोमध्ये उठून दिसणारा लुक हवा असेल तर बघूयात सर्वात ट्रेंडमध्ये असलेल्या सहा आकर्षक साड्या. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. काळी बांधणी साडी. मकर संक्रांती आणि काळी साडी हे कॉम्बिनेशन कायम हिट. बांधणी प्रिंटमुळे साडीला पारंपरिक लुक मिळतो आणि सिल्वर दागिन्यांसोबत ही साडी प्रचंड उठून दिसते. पिवळी पैठणी साडी. पिवळा रंग म्हणजे सणाची खरी ओळख. मोती, मोर किंवा फुलांचे पैठणी बॉर्डर असलेली साडी संक्रांतीसाठी रॉयल आणि शुभ लुक देते. हिरवी गडवाल सिल्क साडी. हलकी, सोपी आणि दिसायला श्रीमंत. गडवाल सिल्क साडी संक्रांतीच्या पूजेला आणि हळदी कुंकवाला एकदम परफेक्ट. जांभळी माहेश्वरी साडी. साधी पण खूप एलिगंट. कॉटन सिल्क टच असल्यामुळे दिवसभर आरामदायक आणि पारंपरिक सौंदर्य टिकवणारी साडी. लाल डोला सिल्क साडी. लाल रंग म्हणजे मंगलतेचं प्रतीक. डोला सिल्क साडीचा सॉफ्ट फील मकर संक्रांतीच्या दिवशी खूपच उठून दिसतो. निळी कॉटन सिल्क साडी. हातमाग साडीची वेगळीच ओळख असते. साधेपणा, सौंदर्य आणि संस्कृती यांचा सुंदर संगम. संक्रांतीसाठी ही साडी खूपच पसंत केली जाते. तर मैत्रिणींनो, या मकर संक्रांतीला फक्त सण साजरा करू नका, तर योग्य साडी निवडून खास दिसा. या सहा साड्यापैकी तुम्हाला कोणती साडी सगळ्यात जास्त आवडली ते कॉमेंट्स करून नक्की सांगा आणि अशा सुंदर साडी अपडेटसाठी manbhar paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.